तालुक्यात जागतिक पर्यावरण दिनानिमित्ताने वनविभागाकडून शहरात भव्य सायकल रॅली काढण्यात आली. यात शहरातील अनेक सुज्ञ नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. समाजात जनजागृती व्हावी व वृक्षतोड प्रत्येकाने थांबवावी यासाठी प्रत्येक सायकलवर विशिष्ट स्लोगन लावण्यात आले होते. या स्लोगनद्वारे जनजागृती करून वनविभाग व समाजातील प्रत्येक घटकाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवडीचे यावर्षी नियोजन करण्यात येईल. तसेच यावर्षी तापमानाचा पारा सत्तेचाळीस डिग्रीपर्यंत गेल्याने प्रत्येक माणसाच्या मनात आपणही वृक्ष लागवडीसाठी पुढे यावे अशी दृढ इच्छा समाजातील प्रत्येक घटकात निर्माण झालेली आहे. त्यामुळे आजच्या रॅलीचे नियोजन करण्यासाठी स्वतःहून लोक व अनेक सामाजिक संस्था या रॅलीत सहभागी होताना दिसत आहेत. रॅली मोठ्या प्रमाणात निघालेल्या याचे या याचा फायदा चोपडा शहरवासियांना नक्कीच होईल, असेही सामाजिक वनीकरण विभागाचे के एम अहिरे, वनक्षेत्रपाल सामाजिक वनीकरणचे वाय पी सातपुते, चोपडा प्रादेशिक विभागाचे वनक्षेत्रपाल बी के थोरात, सामाजिक वनीकरण व वन्यजीवचे प्रथमेश हाडपे, तसेच सर्व वनपाल, वनरक्षक, वनमजूर, वनसेवक, प्रादेशिक व सामाजिक विभागाचे सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वनक्षेत्रपाल बी के थोरात यांनी सांगितले की अठ्ठेचाळीस हजार वृक्षांची प्लांटेशन झालेले तयार आहेत. इतके वृक्ष लागवड तर करायचीच आहे, तसेच अजून नवीन वृक्ष लागवड देखील करू, असेही थोरात यांनी सांगितले. सायकल रॅली चोपडा शहरातून मेन रोडवरून स्वस्तिक टॉकीजच्या रोडवरून वन विभागाच्या कार्यालयात समारोप करण्यात आला. रॅलीचे नियोजन करण्यासाठी वनपाल, वनमजूर, वनसेवक यांनी मेहनत घेतली. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
जागतिक पर्यावरण दिवस पाच जून या पर्यावरण दिवसाच्या निमित्ताने चोपडा शहरामध्ये पर्यावरणाची जनजागृती या दृष्टीने सायकल रॅली आयोजित केली आहे आणि लोकांमध्ये पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून जनजागृती व्हावी या मोहिमेचा उद्देश आहे.
तरी रॅलीचे नियोजन कुठून तर कुठपर्यंत आहे?
शिवाजी चौकापासून तर शहरामध्ये जे जे हमरस्ते त्या रस्त्याने ही रॅली जाणार आणि प्रत्येक सायकलीला आपण हे स्लोगन लावलेले, जेणेकरून लोकांना ते निदर्शनास आले पाहिजे आणि जनजागृती झाली पाहिजे, हा एक उद्देश आहे.
या जागतिक वन दिवस आहे, हा पूर्ण जगभरात साजरा केला जातो आणि हा दिन साजरा करण्यामागचा हेतू जे पर्यावरण आहे, पर्यावरणाचा समतोल राखला जायला पाहिजे यासाठी बऱ्याचशा संस्था, बरेचसे व्यक्ती आता पुढाकार घेत आहेत आणि याच्यामुळे जनजागृती ही मोठ्या प्रमाणात आहे. कारण आत्ताचं जे टेम्परेचर बघितलं, या टेम्परेचरवरून बऱ्याचशा लोकांना वाटायला लागलं तर बा वृक्ष लागवड ही काळाची गरज आहे आणि वन विभाग किंवा सामाजिक वनीकरण यांचं एक काम असून, हे तर डिपार्टमेंट असून, पण प्रत्येक नागरिकाचं आणि प्रत्येक भारतीय नागरिकाचं हे कर्तव्य आहे, एक तरी झाड आपल्या शेतात म्हणा किंवा आपल्या परिसरात म्हणा, आपल्या घराजवळ म्हणा लावणं आवश्यक आहे. त्यामुळे सगळ्यांनी जर सहकार्याची भूमिका ठेवली तर नक्कीच पर्यावरणात मोठा बदल घडेल आणि एक चांगलं पर्यावरण आपल्याला मिळू शकेल.
Loknayak news.